जिल्हा कोल्हापूर करवीर तालुका, उचगाव गावाला मंगराशी दगा दिला, उचगाव गावाला मंगराशी दगा दिला. धोंडीबा रामा मामा शोभला, पुजारी देवाचा शोभोनी आला. धोंडीबा रामा मामा शोभला, पुजारी देवाचा शोभोनी आला. त्याला देवान अशी वरदान दिले, त्याला देवान अशी वरदान दिले, सांगल त्या भगताला गुण त्यांचा होता, सांगल त्या भगताला गुण त्यांचा होता. देवाचा देव सुद्धा काळा मोरा झाला, देवाचा देव सुद्धा काळा मोरा झाला. उचगावच्या ढाण्या वाघाला देवाने चोरला, उचगावच्या ढाण्या वाघाला देवाने चोरला. तुमच्या फोटोवर फुल आज वाहिली, तुमच्या फोटोवर फुल आज वाहिली, धोंडीरामांना श्रद्धांजली वाहिली, धोंडीरामांना श्रद्धांजली वाहिली. वेळ लावू नको लिंबाड्या दादा तू, वेळ लावू नको लिंबाड्या दादा तू, थाप मारी तुझ्या गजा ढोलावरी, आवाज भिडू दे माझा गगनावरी. सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, मैदानाच्या जाग्याला, मैदानाच्या जाग्याला. हाक मारी कोणाला, आय मारी कोणाला, गादी मैल्या धण्याला, मंगराया सिदाला.
माझ्या स्वामीला पाठीराख्या देवाला, बिरू देवाला, बिरू देवाला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या मार्गाला वळवी सुटल्या जाग्याला. सात ताला माडे धावे, सात ताला या माडेला, गंगा सोरावती नवे, गंगा सोरावती. चांदियाच किव बघा ताटे किव, सोन्याची किव बघा विटे किव, रिंगणीचा या काटा किव, काटा डाव्या बघा या पायाचा. लागले धरायला, लागले धरायला, लागले धरायला, लागले धरायला.
तर बाबा आता सात तारा माडीला गंगा सोरावंती काय लागली होती महाभारत आता करायला.
सात ताला माडीला तुळशी मुदान कट्याला मात्र त्या वेळेला चांदीचं ताट सोन्याची विटे गंगा सोरावंतीने ठेवली डाव्या पायाच्या अंगठ्या खाली. काय ठेवलं मात्र त्या वेळेला?
सोन्या सुवर्णाची सुई ठेवली, त्याच्यावर डाव्या पायाचा अंगठा ठेवला. दोन्ही हात जोडले गंगा सोरावंतीने, दोन्ही हात जोडून दोन्ही नेत्र झाकून तप लागले होते मात्र देवाचं नामस्मरण बाबरे आता करायला.
गंगा सोरावणी तप धरलं सात ताला माडीला दिवस लागला सराला मात्र त्या जाग्याला.
ना दिवसा लागले सरायला
दिवस लागले सरायला वे, महिने लागले भरायला वे, महिने लागले भरायला वे.
वर्षे लागले भरायला, वर्षे लागले भरायला. झालं एक वर्ष, झालं दोन वर्ष, वर्षा माग वर्ष, वर्ष लागलं सरायला. तर बाबा गंगा सोरावंतीने तप धरलं, दिवसामाग दिवस लागलं सरायला, महिन्यामाग महिने लागलं भरायला, असे बाबऱ्या वर्षा माग वर्ष लागलं होतं बाबऱ्या सरायला.
वर्षा माग वर्ष लागलं सराला, एक वर्ष संपलं, दोन वर्ष संपलं मात्र त्या जाग्याला.
असं बाबा तिसरा वर तिसरा चौथा पाचवा सहावा असं अकरा वर्ष संपून बाराव्या वर्षाचा पालव बाबऱ्या आता लागायला.
बारा वर्षाचा पालव चालू झाला मात्र त्या जाग्याला.
गंगा सोरावंतीचा तप बाबऱ्या श्रेष्ठ झाला. सत्वाच्या जोरावर गंगा सोरावंतीच्या तपाने तारा लागल्या होत्या उतरायला आणि गंगा सोरावंतीचा तप लागला आगळा झालो व्हायला आणि धरतरी लागली होती मात्र थरथरा कापायला. पेटल्याला रणकाम बंद पडला होता आणि चिंता पडली होती मात्र आता कुणाला.
अग एवढ्याच या वेळेला वे, एवढ्याच टायमाला वे, कयालास या गादीला वे, कयालास गादीला वे.
भोळ्या माझ्या या देवाचा वय, भोळ्या माझ्या देवाचा वय, रण काम या इंगला वय, गाव उलटा देडेला वय. पार्वती या देवीची वय, पार्वती देवीची वय, याला याला घरी वय, सांगा याला.
तर बाबा वरविंद्र सभेला गंगा सुरावंतीच्या तपाविन तरतरी लागली हलायला, पेटल्याला रणखांब बंद पडला, चिंता पडली पार्वत्या देवीला. पार्वती देवी लागली होती मात्र भोळ्या देवशंकराला आता काय बोलायला.
भोळा देव शंकराला चोरल्याला सोंगट्याला डाव मात्र उलटा लागला मात्र आत्ता पडायला.
नऊ लाख वर जीवने त्याला सतरा लाख जीव खाली सोड त्याला रणखांब बंद पडला, चिंता पडली पार्वत्या देवीला. पार्वती देवी लागली होती मात्र आता बोलायला.
भद बारा वर्ष झालं रणकाम इजला नाही मात्र त्या वेळेला. आजच्या दिवसाला रणकाम इजण्याचं मात्र त्या वेळेला.
रणखांब विजण्याचं कारण काय एवढं काय कळतंय का? भोळ्या देवशंकराला लागली होती मात्र गंगा सुरावंती आता बोलायला.
भोळा देव शंकराने विचार केला म्हणाला मात्र त्या वेळेला खाला मान्य खंडाला मधल्या तालाला काळ्या डुईच्या मनुष्यानं तप धरले मात्र त्या जाग्याला.
खाल मानव खंडाला
खंडाला की खंडाला काल मान्य खंडाला
मधल्या
तालाला तालाला मधल्या ताला.
ए उठल्या तर त्रिशिल सतवधार बाहेर तप बाबा धरलया धरलया तपया धरलया. तेच बागा कारण कारण रणखांब बंद पडण्याचा. एवढं बाबा बोलताना बोलताना पार्वती बोला देव. भोळ्या देव शंकर पार्वत्या देवीला लागला बोलायला. काल मानव खंडाला मधल्या तीन ताळाला कुठल्या तरी त्रिशीने तप जा धरलया, तप आगळा झालाय आणि म्हणून हे रणखांब बंद पडतोय त्या टायमाला.
भोळ्या देव शंकरानं विचार केला, म्हणाला पुष्प विमान केलं मात्र त्या जाग्याला
एवढ्यात पार्वतीला आले बोलायला, सत्वाच्या जोरावर आमची बाबाला गादी हिसकावून घेईल आणि ते आमच्या जाग्यावर येऊन बसत, म्हणून तिचं तप गेलं पाहिजे हरण करायला. बोलवून घ्या तुमच्या मात्रा नंदीला.
नंदीला बोलून घेतला. नंदीच्या गळ्यात साथ चढवला मात्र त्यावेळेला नंदीच्या गळ्यात घंटी बांधून मात्र त्या जाग्याला
जोर गाठला नंदीला मोडका तोडका बाबाऱ्या विमान आता जोडायला.
विमानामध्ये भर जरी जोरा बसला मात्र त्याला विमान घंटा करत
विमान घंटा करून बाबाऱ्या निघून चालले होते मात्र उभायची जोडी त्या टायमाला.
उभा त्याचा जोडी कुठं झाली मात्र त्या जाग्याला
निघून त्या बघया चालले,
बघाया चालला
निघून त्या बघया चालले,
निघून या बघाया चाललं.
त्या बघया चालले. ए काल मान बघया खंडाला, काल मान बघया खंडाला, मधल्या तीन बघया ताळाला. ए तीन डोळ्याचा बघया वारुळाला, काल मान बघया खंडाला, किरदांड बघया जाडीला. तर बाबऱ्या गंगा उभायताची जोडी बाबऱ्या निघून आली मात्र काल मानव खंडाला. बिचारे बाणू बिचारे म्हाताऱ्याला नि सांगा कुठलं गाव खरेदी. देव बोलायला बानुला गाव माझं जेजुरी, देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. जेजुरी, देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. ए जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा, फटका धोतर हातात काठी कानान बैरा. जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा, फटका धोतर हातात काठी कानान बैरा. डोगो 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 मान हालती त्याची दाढी पांढरी जे. देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी, देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी, देव बोलायला लागला बानुला गाव माझं जेजुरी. dhangar सारे मिळून बसले होते पारावरे, टेकीत काठी म्हातारा त्यांना राम राम करे. लाडी गोडी लावून माझ्या मला देवता करे, लाडी गोडी लावून माझ्या मला देवता करे.